सांगलीमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या तरुणानं आत्महत्या केली आहे त्याच्या संपूर्ण कुटुंबासोबत आम्ही मजबूतीनं उभे आहोत. त्या शोकाकुल कुटुंबाला मनोमन श्रद्धांजली अर्पण करतो. पण ही काही वेळ कुरघोड्या करण्याची नाही आहे, राजकारण करण्याची नाही आहे, हे विरोधी पक्षानं समजून घेतलं पाहिजे. आपण महाराष्ट्रात सगळ्यांना केलेल्या कामाची बिलं देतो आहोत. उगाच या निमित्तानं आता जयंत पाटलांसारखे मोठे नेते आहेत, मंत्री राहिलेले आहेत, ते देखील अगदी खालच्या स्तराला जाऊन काही टीका करतील. ठीक आहे, उबाठाच्या नेत्यांना तो कोणी गृहीत धरत नाही, पण निदान जयंत पाटलांनी तरी की सरकार पैसे देत नाही अशा प्रकारची भूमिका मांडणं काही योग्य ठरणार नाही. सरकार सगळ्यांनाच पैसे देत आहे. आता ह्या पर्टिक्युलर केसच्या बाबतीमध्ये नेमकं काय घडलं, कोणाचा निष्काळजीपणा होता, कोण अधिकारी ह्यांनी काम केलं असून पैसे देत नव्हते, काम केलं होतं तर पूर्ण केलं होतं का, अशा अनेक गोष्टी आहेत. चौकशीच्या अंती त्या निष्कर्षापर्यंत येतील. पण भविष्यामध्ये अशी कोणतीही अप्रिय घटना महाराष्ट्राच्या ह्या पवित्र भूमीत घडू नये अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न आहे.